नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजपर्यंत तुम्ही खूपदा डाळकांदा खाल्ला असेल किंवा केला असेल, पण अशा पद्धतीने एकदा डाळकांदा करून बघा, तुम्ही अजिबात या डाळकांद्याची चव विसरणार नाही आणि नेहमी याच पद्धतीने डाळकांदा बनवणार. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. डाळकांदा बनवण्यासाठी या ठिकाणी बघा मी अर्धी वाटी एवढी मसूरची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला ग्लासभर एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. डाळ आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि यामधील संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा मी हाताने चोळून चोळून छान अशी ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर या ठिकाणी दोन पाण्याने मी ही डाळ धुवून घेतलेली आहे आणि यामधील संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये परत आपल्याला डाळ बुडेल इतपत किंवा डाळ भिजेल इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून ही डाळ आपल्याला सध्या बाजूला ठेवायची आहे. दहा ते पंधरा मिनिट ही डाळ आपल्याला अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. मसूरची डाळ असल्यामुळे डाळ अगदी दहा मिनिटांमध्ये आरामात भिजली जाते. तर या ठिकाणी बघा डाळ कांदा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागेल कांदा. तर कांद्याची मी साल काढून घेतली आणि कांदा स्वच्छ असा धुवून घेतला. त्यानंतर आता हा कांदा आपण अगदी बारीक असा कट करून घेऊया. कांदा अगदी चॉपरसारखा कसा कट करायचा त्यासाठी या ठिकाणी बघा कांद्याचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर अगदी पातळ पातळशा कांद्याला आडव्या अशा कट मारून घेतल्या. त्यानंतर परत आपण कांदा असा फिरून उभा करून घ्यायचा आणि असा अगदी बघा बारीक बारीक व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पातळ असा कांदा बघा चिरून होतो, तुम्ही बघू शकता अगदी चॉपरसारखा बारीक असा हा कांदा चिरला जातो. तर या ठिकाणी बघा मी अगदी बारीक असा हा कांदा चिरून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कांदा जो आहे तो अगदी बारीक कापला जातो. फक्त कांदा कापत असताना असा बारीक बारीक कांदा कापत असताना आपल्याला आपली बोटं सांभाळायची आहेत, नाहीतर बोट कापायची शक्यता असते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर कांदा कापला तर अगदी चॉपरपेक्षाही बारीक असा कांदा कापला जातो. तर या ठिकाणी बघा मी राहिलेला सगळा कांदा कापून घेतलेला आहे. डाळ कांदा बनवत असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी थोडा जास्तच कांदा घ्यायचा आहे. तर तुम्ही किती क्वांटिटीमध्ये डाळ कांदा बनवत आहे त्यानुसार या ठिकाणी कांद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी अगदी अर्धी वाटी तर एका व्यक्तीच्या डब्याला पुरेल एवढा डाळ कांदा बनवत आहे. तर बघा कांदा छान असा कट करून झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी सहा ते सात लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सोबतच हिरवी मिरची आणि कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. हिरवी मिरची आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला स्वच्छ असे धुवूनच या ठिकाणी वापरायचे आहेत. तर आता बघा लसूणसुद्धा आपण अगदी बारीक बारीक असा कट करून घेऊया. तर लसूण कापत असताना मधोमध आपल्याला उभा असा एक कट मारून घ्यायचा आहे आणि अगदी बारीक बारीक असे याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी हा लसूण जो आहे तो तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता.
तर बघा मी बारीक बारीक कटच करून घेतलेला आहे. लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कांदा एवढंच आपण डाळ कांद्यासाठी वापरणार आहे. शिवाय तुम्ही या ठिकाणी टोमॅटोचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. तर बघा लसूणसुद्धा छान अगदी बारीक बारीक मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर हिरवी मिरची जी आहे ती आपण मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्येच ठेवणार आहे. तर हिरवी मिरची मी मधोमध कट करून घेतली सुरुवातीला, त्यानंतर त्याचे चार तुकडे करून घेतलेले आहेत. आता बघा कोथिंबीरसुद्धा आपण अगदी बारीक चॉपरसारखी अगदी बारीक बारीक अशी कट करून घेणार आहे. तर बघा छान इथं हिरवी मिरची, लसूण, कांदा आणि कोथिंबीर सगळं मी छान अगदी बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे. तर आपली सगळी तयारी होईपर्यंत आपली डाळसुद्धा छान अशी भिजल्या जाते. चला तर आता लगेचच आपण फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी बघा मी गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पॅन छान गरम झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मोठा एक चमचा एवढा तेल टाकून घ्यायचा आहे. तर बघा तेल छान कडकडीत असं गरम झाल्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा एवढी मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तेलामध्ये चांगली तडतडली की अगदी पाव चमचा एवढे जिरे टाकायचे आहे. जिरे आणि मोहरी तुम्ही बघू शकता छान असे तडतडलेले आहेत. त्यानंतर बारीक कट करून घेतलेल्या हा लसूणच्या पाकळ्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. लसूणाचा हलका कच्चेपणा जाईपर्यंत लसूण आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता लसूण तेलामध्ये छान असा मी परतून घेतलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे आणि आणि सोबत लगेचच आपल्याला कांदासुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा आणि हिरवी मिरची सोबतच परतल्या जाते. तर या ठिकाणी हा कांदा जो आहे तो आपण छान हलका तांबूस होईपर्यंत परतून घेणार आहे. कांद्याचा पूर्णपणे कच्चेपणा जाईपर्यंत हा कांदा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कांदा जो आहे तो छान मी मस्त एकसारखा असा परतून घेत आहे. तर बघा कांद्याबरोबर हिरवी मिरची आणि लसूणसुद्धा छान असा परतला गेलेला आहे. तर या ठिकाणी बघा कांदा छान तांबूस हलका तांबूस होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला आवडीनुसार मसाले टाकून घ्यायचे आहे. जर तुम्हाला या डाळ कांद्यामध्ये टोमॅटो टाकायचा असेल तर या स्टेजला तुम्ही यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकून घेऊ शकता, पण मी आज टोमॅटो यामध्ये टाकणार नाही आहे. चला तर आवडीनुसार यामध्ये आपल्याला आता मसाले टाकायचे आहे किंवा रेग्युलर आपण जे भाजीसाठी मसाले वापरतो तेच मसाले आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहे. अगदी झटपट अशी रेसिपी आहे. या डाळ कांद्यासाठी आपल्याला कोणतेही अतिरिक्त मसाले वापरण्याची आवश्यकता पडत नाही किंवा अजिबात वाटण वगैरे सुद्धा करायची आवश्यकता पडत नाही. तर या ठिकाणी बघा अगदी पाव चमचा एवढी हळद टाकून घेतलेली आहे. एक चमचा मी कांदा लसूण मसाला टाकला आहे. चिमूटभर रंगासाठी काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे. अर्धा ते पाऊण चमचा धने पावडर टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. सगळे मसाले छान मस्त तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघा ही डाळसुद्धा छान अशी भिजल्या गेलेली आहे. मसूरची डाळ असल्यामुळे अगदी झटपट भिजून तयार होते. तर बघा अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली डाळ भिजून तयार झालेली आहे. लगेचच आपल्याला फोडणीमध्ये ही डाळ टाकून घ्यायची आहे. मी डाळीमधील संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतरच ही डाळ यामध्ये टाकून घेतलेली आहे.
आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि डाळ जी आहे ती फोडणीमध्ये छान मस्त मिक्स करून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता डाळ मी छान अशी परतून घेतलेली आहे. आता या डाळीवरती आपल्याला थोडासा पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला जर जास्तच रसरशीत ही डाळ पाहिजे असल्यास तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करून घेऊ शकता. आता लागेल तसं तसं शिजताना आपण या ठिकाणी पाण्याचा वापर करणार आहे. तर बघा मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि मंद ते मध्यम आचेवरती ही डाळ आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता डाळ जी आहे ती छान शिजत आहे, पण यामध्ये आपल्याला आणखी थोडंसं पाणी टाकायचं आहे. अगदी मी दोन मिनिटे झाकण ठेवून ही डाळ छान अशी शिजवून घेतली, पण आणखी आपल्याला एखाद मिनिट ही डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा मी परत थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ही डाळ या पाण्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला आणि झाकण ठेवून परत आपल्याला एक दीड मिनिट ही डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर बघा यावरती मी परत झाकण ठेवून घेणार आहे आणि ही डाळ छान अशी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर डाळ जी आहे ती आपल्याला खूप जास्त गाळ होईपर्यंत सुद्धा शिजवायची नाही आहे. डाळ कांदा म्हणजेच किंवा डाळ कांद्यामध्ये जी डाळ असते ती अजिबात पूर्ण अशी शिजलेली नसते किंवा खूप जास्त गाळसुद्धा चांगली लागत नाही. तर या ठिकाणी बघा बरोबर दीड ते दोन मिनिट एवढं मी झाकण ठेवून ही डाळ परत शिजवून घेतलेली आहे. तर आपली डाळ जी आहे ती अगदी परफेक्ट अशी शिजून तयार झालेली आहे. डाळ जी आहे ती अजिबात कच्ची सुद्धा राहिलेली नाही आहे किंवा खूप जास्त फुगलेली सुद्धा नाही आहे आणि खाताना डाळ घशामध्ये अडकणार सुद्धा नाही आहे. अशा पद्धतीची खूप छान अशी ही डाळ आपली बनवून तयार झालेली आहे, रसरशीत सुद्धा झालेली आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि ही कोथिंबीरसुद्धा आपल्याला डाळीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. चला तर मग या स्टेजला आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. तर अगदी चार ते पाच मिनिटामध्ये ही डाळ बनवून तयार होते आणि छान मस्त तुम्ही बघू शकता खूप छान झालेली आहे. अतिशय परफेक्ट असा आपला डाळ कांदा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा मसूरच्या डाळीचा या पद्धतीने एकदा डाळ कांदा नक्की बनवून बघा. आशा करते तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने बनवलेला डाळ कांदा नक्की आवडेल. चला तर मग आता लगेचच मस्त गरमागरम असा डाळ कांदा आपण प्लेटमध्ये सर्व करूया. त्यासाठी या ठिकाणी बघा मी ताट घेतलेला आहे. ताटामध्ये मस्त छान गरमागरम असा डाळ कांदा आपण घेऊया. सोबतच चपाती किंवा भाकरी तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. घरामध्ये जर कधी भाजीला काही नसेल आणि तुम्हाला सुचत नसेल काय भाजी बनवायची तर अशा पद्धतीने एकदा डाळ कांदा नक्की बनवून बघा. अशा पद्धतीचा आपण हा डाळ कांदा टिफिनला सुद्धा देऊ शकतो. अगदी परफेक्ट अशी ही भाजी बनवून तयार होते. अजिबात जास्त वेळ लागत नाही. अगदी दहा मिनिटामध्ये ही भाजी बनवून तयार होते. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही मसूर डाळीपासून बनवलेली डाळ कांद्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.